वीरेंद्र करिअर अकॅडमीमध्ये असलेले आदरणीय गुरुजन वर्ग, नुकताच ज्यांचा परिचय करून दिला ते आजचे प्रमुख अतिथी, व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या महिला शक्ती, सर्वच मान्यवर आणि विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी या नात्याने म्हणेन की आपण सगळे या अकॅडमीमध्ये शिक्षण घेत आहोत. मला फार आनंद वाटला की मी अकॅडमीमध्ये येत असताना मला बरेच काजवे दिसले. तुम्ही पाहत असाल तुमच्या आजूबाजूला बरेच काजवे आहेत आणि ते काजवे पाहत असताना गिरीधरने मला एक छान गोष्ट सांगितली. म्हणले, दादा, फार पूर्वीची माणसं लाईट नव्हती, त्यामुळे ते काजवे एका पारदर्शक असलेल्या डबीमध्ये टाकत असत. आणि ते काजवे का टाकत असेल? कारण की लाईट नसल्यामुळे संध्याकाळी ते उजेड देत. मग एक काजवा पकडायचा, त्या डबीत टाकायचा, असे असंख्य काजवे एकत्र आल्यानंतर प्रकाश निर्माण व्हायचा आणि ते घर प्रकाशमान व्हायचं. असंच आपल्या सरांनी तुमच्यातले जे गुण होते त्या प्रमुख सगळ्या काजव्यांना आज वीरेंद्र अकॅडमीमध्ये भरती करून घेतलं. आणि माझा असा विश्वास आहे की जेव्हा हे काजवे यातून अथक परिश्रम घेऊन बाहेर पडतील, या पूर्ण देशामध्ये आपल्या या गावचा, आपल्या या वीरेंद्र अकॅडमीचा एक नवीन इतिहास लिहितील. अशा स्वरूपाची काजव्याची गोष्ट मला जी आठवली तुम्हाला ती सांगितली. गणपती उत्सव हे एक निमित्त आहे. लोकमान्य टिळकांनी गणपती उत्सव लोकांनी एकत्र यावं, लोकांमध्ये जो भेदभाव होता ते विसरून देवाच्या नावाखाली एकत्र यावं आणि क्रांती घडवावी यासाठी होता. पण गणपती ही बुद्धीची आणि शक्तीची देवता होती. आणि आज आपण पाहतोय की ग्रामीण भागातली पोरं शक्तीच्या दृष्टीने कुठेही कमी नाहीयेत, पण नेमकं अडतं लेखीमध्ये अडतं हे मलाही माहिती आहे. त्यामुळे जर आपण गणरायाची उपासना करत असू, त्या गणरायाकडे साकडं मी तुमच्यासाठी घालतो की गणराया, आमची शक्ती तर मजबूत आहे, कारण आमच्या प्रवेशद्वारावरती हनुमान विराजमान आहे, तो आमच्या सदैव पाठीशी आहे. त्यामुळे शक्तिरूपे आम्ही कणखर आहोत. वीरेंद्र अकॅडमीतली पोरं असतील, या भागातली या मातीतली मुलं असतील, शक्तीच्या बाबतीत कुठेही कमी नाही. लेखीमध्ये थोडं अडतं मलाही माहिती आहे. मी आज या तुमच्या रूपाने या गणरायाला विनंती करतो, गणराया, तू बुद्धीची देवता आहेस, तुला लोक मानतात, 64 गुणांची देवता म्हणून तुझं पूजन करतात. आमच्या या वीरेंद्र करिअर अकॅडमीच्या मुलांना कुठल्याही प्रकारची बुद्धीची तू उपेक्षा करू नको, त्यांना भरभरून बुद्धी दे, अशी मी गणरायाचरणी प्रार्थना करतो.
विशेष म्हणजे गणपतीला बुद्धीची देवता म्हणतो आपण. कुठलंही पूजन करताना प्रथम गणरायांचं पूजन करतो, कारण त्याच्या मागे फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे. श्रेष्ठ कोण, कार्तिकेय की गणपती? असा दोघांमध्ये जेव्हा संवाद चालू होता त्यावेळी आई वडिलांनी ठरवलं की बाळांनो, तुमची परीक्षा घेण्यात येईल की तुमच्या दोघांपैकी श्रेष्ठ कोण आहे. ह्याची परीक्षा म्हणजे काय, की तुम्ही संपूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घालायची आणि जो कोणी प्रदक्षिणा घालून आमच्या समोर पहिल्यांदा उपस्थित राहील तो सर्वश्रेष्ठ गणला जाईल. कार्तिकेय तुम्हाला माहित आहे की त्याचं मोर वाहन आहे आणि आपले गणपती बाप्पा मुष्कावरती विराजमान आहेत. कार्तिकेय पटकन निघाला मोरावरती बसून आणि पूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घालण्यात तो दंग झाला. गणपती बाप्पाने काय केलं असेल? बुद्धी कधी कामी येते लक्षात घ्या, की समोरचा प्रश्न क्वेश्चन काय आहे हे समजून आपल्याला उत्तर द्यावं लागतं. त्यासाठी गोष्ट फार महत्वाची आहे. गणपती बाप्पाने काय केलं, आपल्या आई वडिलांना मध्ये ठेवलं, आई वडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घातली, त्यांना नमस्कार केला आणि तो त्या परीक्षेत पास झाला. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की बाह्य जग हे तुम्हाला खुणवेल. मला सरांनी सांगितलं की तुमचा मोबाईल फक्त एका तासासाठी तुम्हाला मिळतो, परंतु बांधवांनो, मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, बाहेरचं युग हे विषारी युग आहे. तुम्हाला खुणवेल, तुम्हाला त्या कार्तिकेय सारखं मोरावरती बसवेल सुद्धा, ही अकॅडमी सोडून जाऊ असं वाटेल. अरे काय कठीण आहे, कोणी सांगितलंय करायला? पण लक्षात ठेवा, आपण गणपती समोर उभे आहे. रोज आपल्या सरांजवळ, या अकॅडमी जवळ रोज जर तुम्ही एक वर्ष प्रदक्षिणा घातली ना, कुठलाही पेपर तुम्हाला अडवू शकत नाही पास केल्याशिवाय. ही ताकद आहे. त्यामुळे मला माहित आहे की ग्रामीण भागातली मुलं आहोत आपण आणि सरांनी छान प्रकारे अकॅडमी डेव्हलप केलेली आहे. पण अकॅडमी डेव्हलप करत असताना सरांनाही फार त्रास झाला, एवढं सोपं नसतं. आज तुम्ही काही 200-250 विद्यार्थी शिकतायत, प्रत्येक दिवस संघर्षाचा असतो, जसा तुमचा असतो तसा सरांच्या आयुष्यात, त्यांच्या कुटुंबाच्या आयुष्यातही असतो. तुमची काळजी घेणं, तुम्हाला उत्तम उत्तम तयार करणं कशासाठी हो? देशसेवेसाठी. जेव्हा मी या ठिकाणी आलो तेव्हा दोन्ही साईडचे पोस्टर बघितले, माझा ऊर आणि अभिमान भरून आला. मिशन सिंदूर खरोखरच ते कौतुकास्पद आहे आणि ते आपल्या जवानांनी केलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लेडी जवानांनी केलं, याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे.
म्हणजे सर, मुलांनी आर्मीमध्ये भरती होणं सहज सोपं आहे हो ग्रामीण भागात, पण तुम्ही मला जेव्हा सांगता की 70-70 मुली या अकॅडमीमध्ये आहेत आणि त्यांना कशा प्रकारे घरच्या प्रमाणे वागवलं जातं, तेव्हा मला खरोखरच ती सुफिया कुरेशी आठवते. कदाचित या वीरेंद्र अकॅडमीमधून अशी सुफिया कुरेशी जन्माला घेईल आणि ती सांगेल, yes I am product of the Virendra career academy. आणि तो दिवस सर लवकरच येईल. सर, इथल्या मातीमध्येच खरंच वीरव्रत आहे. खरंच म्हणजे प्रति सरकार असेल किंवा पत्री सरकार असेल, ही वीरांची जननी आहे, शिवाजी महाराजांची जननी आहे. शिवाजी महाराजांना या प्रचंड अडचणी आल्या, पण ते कधी डगमगले नाही, कारण की त्यांचं अल्टिमेट उद्दिष्ट स्वराज्य होतं. स्वराज्य म्हणजे काय? स्वतःचं राज्य. तसंच एकदा आपण अकॅडमीमध्ये आलं तर आपलं उद्दिष्ट ठरलंय की होय मला भरती व्हायचंय, होय मला त्या पोझिशनला जायचंय ज्या पोझिशन मधून मी जेव्हा गावात येईन तेव्हा गुलालाची उधळण होईल. त्यासाठी सगळ्याचा सर्वस्वाचा त्याग करण्यास आपण सज्ज असलं पाहिजे. मित्रांनो, आयुष्यात त्यागाशिवाय काही नाही. कुठलाही मोठा माणूस घ्या, कुठलाही मोठा माणूस त्याने आयुष्यात त्याग केलेला आहे, त्याने आयुष्यात समर्पण केलं आहे. कोणाचंही एक उदाहरण कदाचित तुम्हाला माहित नसेल त्याचा त्याग, पण त्यागाशिवाय आयुष्यात मोठं कोण होत नाही. आणि त्याग जर केला, समर्पणाची भावना असेल, देशभक्तीची भावना असेल, हृदयात प्रामाणिक कष्ट करण्याची भावना असेल, तर या जगात तुमच्या उद्दिष्टापर्यंत तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. स्वामी विवेकानंद म्हटले होते की माझं हृदय शुद्ध आहे, मी जे करतोय ते प्रामाणिक काम करतोय. जर हृदय शुद्ध असेल आणि माझं काम प्रामाणिक असेल, निस्वार्थी असेल आणि त्यास देशप्रेमाचा तडका असेल, तर तुम्हाला वचन देतो आणि आश्वासन देतो की तुमच्या उद्दिष्टापासून तुम्हाला कोणी दूर नेऊ शकत नाही. अनेक अडचणी येतात. म्हणजे जर तुम्ही घरी असाल तर आपल्या अनेक अडचणी येतात, त्यासाठी अकॅडमी असते. परंतु अकॅडमीमध्येही लक्ष लावून शिकलं पाहिजे. मला वाटतं सर ध्यान धारणा घेत असतील. ध्यान धारणेचं महत्व आपल्या आयुष्यामध्ये फार आहे. कारण बराच वेळा काय होतं, चंचलता हा माणसाचा स्वभाव आहे, मन आपण बांधू शकत नाही. जोपर्यंत मनाला कंट्रोल करत नाही तोपर्यंत या जगात सगळ्या गोष्टी तुमच्यावरती हाबी होतील किंवा वरचढ होतील. माझी सगळ्या सगळ्या या विद्यार्थ्यांना विनंती आहे की पहिलं मन कंट्रोलमध्ये करा, मनाचा ताबा घ्या.
मन डायव्हर्ट होतं, मन हे विचित्र आहे, इकडे धाव की तिकडे धाव होतं. पण जेव्हा तुम्ही मनाला कंट्रोल कराल तर तुम्ही सर्व गोष्टीला तुम्ही कंट्रोल करू शकता. आगामी काळात आपण आणखीन चांगल्या पद्धतीने ज्या काही परीक्षा येणार आहेत त्यामध्ये चांगलं काहीतरी करूच, परंतु आगामी काळात जेव्हा तुम्ही भरतीमध्ये जाईल किंवा सर्व्हिसेसमध्ये जाईल तेव्हा त्या ठिकाणी देशभक्तीचं काम करालच, पण कधी आपल्या मातीला विसरू नका. कारण ही माती छत्रपती शिवाजी महाराजांची माती आहे, ती कायम स्वरूपी आपल्याला प्रेरणा देते. पण संघर्ष हा पाचवीला पुजलेला आहे, त्यामुळे संघर्षाला कधी पाठ दाखवू नका. स्वामी विवेकानंदांचं एक उदाहरण आहे की स्वामी विवेकानंद देशभ्रमंती करत असताना अयोध्येमध्ये गेले. अयोध्येमध्ये गेले, सगळी माकडं त्यांच्या मागे लागली, कारण त्यांच्या हातात प्रसाद होता. आता करायचं काय? सगळी माकडं मागे लागले, हातात प्रसाद आहे, तुम्हाला माहित आहे माकडांची सवय. माकडांनी तो प्रसाद हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत होते, पण स्वामीजी पुढे पुढे पळाले तर माकडं पाठी पाठी येत होते. तेव्हा अचानक त्यांच्या गुरुजींचं स्मरण झालं आणि त्यांना आवाज आला, पळतोस काय, सामना कर. सांगायचा उद्देश असा आहे की जर छोट्या छोट्या अडचणीतून आपण पळू लागलो तर त्या अडचणी तुमच्या पाठीमागे बागुल बुवासारखे येतील. त्यामुळे अडचणीशी पळू नका, प्रत्येक अडचणीचा सामना करा. त्यामुळेच तो नरेंद्रचा विवेकानंद झाला. जर तुम्ही अडचणीचा सामना केला तर तुमच्यासारख्या शिक्षार्थी जो आहे, विद्यार्थी आहे, त्याचा एक जवान किंवा आर्मी ऑफिसर बनू शकतो. आपण पाहतोय की बरेच आर्मीवरती चित्रपट आले आणि आम्हाला फार कौतुक वाटतं, किती चांगलं काम करतात. म्हणजे उरी